जर तुम्ही तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू केला असेल किंवा सुरू करण्याच्या विचारात असाल तर काही गोष्टी तुम्हाला लक्षात घेतल्या पाहिजेत. ज्या वेळेला मी माझ्या व्यवसायाला सुरुवात केली त्यावेळेला मी अशा कोणत्या सवयी स्वतःमध्ये डेव्हलप केल्या ज्याचा मला प्रचंड फायदा झालेला आहे, तेच आज मी तुमच्यासोबत आजच्या या व्हिडिओतून शेअर करणार आहे. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दर आठवड्याच्या मंगळवारी मेंबरशिपसाठी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत असतो आणि दर आठवड्याच्या गुरुवारी आणि शुक्रवारी सर्वांसाठी सकाळी साडेनऊ वाजता आपल्या चॅनलवरती नवा व्हिडिओ येत असतो. तुमचं रोजचं जीवन उत्साहाने भरणाऱ्या वेगवेगळ्या विषयांवरती आपण आपल्या चॅनलवरती चर्चा करत असतो. स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा आपला व्यवसाय वाढवण्यासाठी सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे की तुम्हीच तुमचे मालक आहात. आपल्याला शिस्तबद्ध राहण्यासाठी कोणीही बंधन करणार नाहीये, आपल्या वरती कोणीच नाहीये. त्यामुळे आपल्यालाच स्वतःचे टार्गेट सेट करायचे आहेत आणि आपल्याला स्वतःला सुपरवाइज करायचं आहे. ही सगळ्यात कठीण गोष्ट आहे, पण ही जर आपण करू शकलो तर शंभर टक्के आपण कोणतंही काम, कोणताही व्यवसाय अत्यंत मोठ्या स्तरावरती घेऊन जाऊ शकतो. बऱ्याचदा अ, आपल्याला वरती कोणी नसल्यामुळे, आपल्यावर विचारणारं कोणी नसल्यामुळे आपला डिसिप्लिन हा कमी पडतो. आपलं वेळेचं योग्य नियोजन नसतं, सातत्य कमी पडतं. अजूनही या गोष्टीला मी फेस करत आहे, पण स्टील आपल्या सर्वांनाच या गोष्टीवरती जास्तीत जास्त फोकस केला पाहिजे की डिसिप्लिनमध्ये आपण राहिलं पाहिजे. आपण आपले मालक आहोत, त्यामुळे कुठेही न भरकटता आपल्या मनाला आपल्याला ताब्यात ठेवता आलंच पाहिजे. दुसरी गोष्ट, तुमच्या घरामध्ये एक स्पेस असावा जिथं बसून तुम्ही तुमच्या व्यवसायाचा रिसर्च करणार आहात किंवा व्यवसायाचं काम करणार आहात. अगदी मोठा टेबल किंवा छान लक्झरियस अशी चेअर घेतली पाहिजे का, तर अजिबात नाही. घरामध्ये ज्या गोष्टी अवेलेबल आहेत त्या गोष्टींचा वापर करून तुम्ही छान एक स्पेस तयार करा. मग तो साधा टिपॉय आणि तुमचा सोफा देखील असू शकतो किंवा अ, बेडवरचा एखादा कॉर्नर असू शकतो किंवा अ, छान सतरंजी अंथरलेली मस्त असं बुकशेल्फ वगैरे असलेलं, वह्या छान असे तिथे ठेवलेलं अ, एखादा कॉर्नर असू शकतो. असं नाहीये की अ, खूप मोठा खर्च करून आपल्याला तो स्पेस बनवायचा आहे. जे आहे जसं आहे त्यामध्ये तुम्ही हा स्पेस तयार करायचा आहे, हा कॉर्नर तयार करायचा आहे जिथे तुम्हाला डिस्टर्ब करणारं कोणी नसेल. आणि मग त्या झोनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला आपोआपच प्रोफेशनल असल्याचा फील येईल. तुम्ही एखाद्या अ, ऑफिसमध्ये गेलेला आहात किंवा अ, हा कॉर्नर काहीतरी वेगळा आहे. घरामधलाच हा कोपरा पण वेगळा वाटणारा. तुमच्या व्यवसायाप्रती तुमच्या मनामध्ये शिस्त निर्माण करेल, तुमचा दृष्टिकोन बदलेल. जिथं गेल्यानंतर तुम्हाला आपोआपच मोटिवेशन मिळेल की हो, काहीतरी केलं पाहिजे. मग या स्पेसमध्ये तुम्ही कन्सिस्टंट राहण्यासाठीचे काही कोट्स चिकटवू शकता. अ, तुमचे टार्गेट सेट करण्यासाठी किंवा टार्गेट्स लिहून ठेवण्यासाठी छोटासा बोर्ड घेऊ शकता. त्या बोर्डवरती तुम्ही ते टार्गेट्स लिहून समोर ठेवू शकता. जिथं गेल्यानंतर तुम्हाला प्रोफेशनल वाटेल. मग तुमचा ड्रेस तसा असला पाहिजे. अ, तुम्ही छान प्रोफेशनल ड्रेसमध्ये आवरून तुमचं अ, सगळं काम आवरून अ, त्या ठराविक वेळेमध्ये, संध्याकाळची वेळ कम्फर्टेबल असेल तर संध्याकाळी, सकाळची वेळ कम्फर्टेबल असेल तर सकाळी, जे काही तुमचं वेळेचं नियोजन आहे त्या वेळेमध्ये तिथं जाऊन बसणं आणि तुमचा व्यवसाय स्टार्टअप जर तुम्हाला सुरू करायचं असेल तर त्याबद्दल रिसर्च करणं किंवा मग ऑलरेडी तुमचा व्यवसाय असेल तर त्यासाठीचं प्लॅनिंग करणं, अनेक गोष्टी करणं, अभ्यास करणं, ते तुम्ही त्या कॉर्नरमध्ये जाऊन करू शकता. तिसरी गोष्ट आपल्याला करायची आहे ती म्हणजे नेहमी आपल्याला आपल्या बॅगमध्ये वही आणि पेन कायम ठेवायचा आहे. जेणेकरून ज्या ज्या वेळी आपण बाहेर जाऊ आणि अ, अनेक गोष्टींचं आपण ऑब्झर्वेशन करू त्यावेळेला आपल्या डोक्यामध्ये कल्पना येतात. त्या कल्पना त्या त्यावेळी त्या वहीमध्ये टिपून ठेवणं गरजेचं आहे. किंवा मग मोबाईलमध्ये तुम्ही अ, तुमचं सेल्फ अकाउंट बनवू शकता. अ, जर वही पेन कॅरी करत असाल तर ते बेटर राहील, अ, कारण लिहिण्यामध्ये जी मजा आहे ती टायपिंग करण्यात नाहीये. त्यामुळं मी तुम्हाला अ, ही गोष्ट खूप जास्त फोर्सफुली सांगेन की हो, अ, तुमच्या कल्पना कागदावरती उतरवण्यासाठी वही पेन असणं खूप जास्त गरजेचं आहे. ज्यावेळेला आपण घराबाहेर पडतो त्यावेळेला उगाचच बाहेर न पडता अ, अगदी कोणत्याही तुम्ही तुमच्या पर्सनल कामासाठी जरी गेला असाल तरी देखील आजूबाजूला काय आहे, कशा पद्धतीच्या जाहिराती तुम्हाला वाचायला मिळतात, अ, कशा पद्धतीचं मार्केटिंग केलेलं आहे, किंवा जर तुम्ही एखाद्या मॉलमध्ये अ, गेला असाल, एखाद्या दुकानामध्ये गेला असाल, एखाद्या हॉटेलमध्ये गेला असाल तर तिथलं इंटेरियर कसं आहे, तिथं काय वेगळेपण तुम्हाला दिसतंय, त्यांनी त्यांची जाहिरात करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टींचा वापर केलेला आहे. अशा वेगवेगळ्या गोष्टींच्या बद्दलच्या ज्या कल्पना आहेत किंवा जे काही तुम्हाला वेगळं दिसतंय ते टिपून ठेवण्यासाठी ही वही तुमच्याजवळ असणं खूप गरजेचं आहे. कारण ती वही तुम्हाला नेहमी अनेक मार्ग दाखवत राहणार आहे. त्यामध्ये तुमच्या कल्पना असणार आहेत. त्यामुळे बऱ्याचशा अडचणींमध्ये किंवा तुमच्या व्यवसायाची जाहिरात करण्यासाठी, ती तुम्हाला तुमचं प्रोडक्ट प्रेझेंट करण्यासाठी या वहीमधल्या आयडियाज खूप जास्त मदत करणार आहेत. त्यामुळे तुमच्यासोबत एक वही आणि पेन ठेवायला अजिबात विसरायचं नाहीये. नुसताच ते ठेवायचं नाहीये, तर लक्षपूर्वक आजूबाजूला अ, सगळ्या गोष्टींचं निरीक्षण करायचं आहे आणि काही ना काहीतरी त्यातून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे.
चोवीस तास, बारा तास जोपर्यंत आपण जागे आहोत तोपर्यंत आजूबाजूला काय वेगळं दिसतंय हा तुमचा दृष्टिकोन असला पाहिजे आणि ते जे वेगळेपण आहे ते तुम्हाला टिपता आलं पाहिजे. पुढची गोष्ट म्हणजे दिवसाची सुरुवात ही तुम्ही दिवसभरामध्ये काय काय गोष्टी तुमच्या व्यवसायासाठी करणार आहात त्याने व्हायला हवी. ती लिस्ट जर तुमच्या डोळ्यासमोर असेल तर शंभर टक्के तुमचा फोकस जो आहे तो अजिबात हलणार नाहीये. तुम्ही काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने तुमचा रिसर्च असायला हवा, कशा पद्धतीने तुम्ही काम केलं पाहिजे याची लिस्ट सतत तुमच्या डोळ्यासमोर ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतरची गोष्ट लक्षात घ्यायची आहे ती म्हणजे सतत नवीन गोष्टी लोकांच्या समोर घेऊन येणं गरजेचं आहे आणि त्याच पद्धतीची तुमची निर्मिती असायला पाहिजे. आपण सगळेच जण निर्माता आहोत. रोज आपण काही ना काहीतरी निर्माण करत असतो. आपल्या हातून काही ना काहीतरी तयार होत असतं. मग तो स्वयंपाक असू देत किंवा मग घराची सजावट असू देत किंवा मग ऑफिसच्या ठिकाणी एखादी कल्पना असू देत, जे काही आपण निर्माण करतोय त्याचं रूपांतर आपण व्यवसायामध्ये कसं करू शकतो हे तर आपल्याला बघायचंच आहे, पण त्याचबरोबर तुमच्या हातची जी निर्मिती आहे ती इतरांपेक्षा वेगळी कशी असेल याच्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. तीच गोष्ट अनेक जण करत असतात, पण अनेकांपेक्षा तुमचं काय वेगळेपण आहे हे विसरायचं नाहीये. त्यानंतरची गोष्ट लक्षात घ्यायची की तुम्ही ज्या गोष्टी करत आहात त्या सगळ्या गोष्टींच्या नोंदी तुमच्याकडे असायला हव्यात. तुमचा व्यवसाय, त्याचं प्रोडक्ट काय आहे, ते कशा पद्धतीने तुम्ही निर्माण करताय, आज दिवसभरामध्ये कोणकोणत्या गोष्टी, कोणकोणत्या घडामोडी झाल्या, हे सगळं तुमच्या डायरीमध्ये लिखित स्वरूपात तुमच्या सोबत असणं खूप जास्त गरजेचं आहे. कशा पद्धतीचा तुमचा रिसर्च आहे किंवा जर तुमचं प्रोडक्ट एखादं एखादी डिश असेल त्याची रेसिपी काय आहे, ती लॉन्च करण्यासाठी तुम्ही कोणत्या पद्धतीचे प्रयत्न केलेले आहेत, तुमच्या जाहिराती तुम्ही कशा बनवलेल्या आहेत, जाहिरातींमधला जो कॉन्टेंट आहे तो कसा आहे, लहानातल्या लहान गोष्टीपासून मोठ्यातल्या मोठ्या गोष्टीपर्यंत सगळ्या गोष्टींच्या नोंदी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कोणी तुमचा प्रोडक्ट घेतलेला आहे किंवा त्याच्या मार्केटिंगसाठी तुम्ही काय प्रयत्न करत आहात किंवा तुम्हाला अजून तुम्ही काहीच लॉन्च केलेलं नाहीये पण तरी देखील ते लॉन्च करण्यासाठीचे तुमच्या आयडियाज काय काय आहेत, कोणत्या तारखेला कोणती गोष्ट तुम्ही करत आहात, या सगळ्या गोष्टी तुम्ही लिहित जायच्या आहेत. आणि ते तुमचा जो काही अभ्यास आहे तो सगळा अभ्यास पॉइंट टू पॉइंट तुमच्या वहीमध्ये असणं खूप जास्त गरजेचं आहे. त्याचा कधी आणि कसा वापर तुम्हाला करता येईल, भविष्यात त्याचा वापर कशा पद्धतीने होईल हे आपण सांगू शकत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या नोंदींसाठी एक वेगळी वही असणं गरजेचं आहे. तुमची जी काही निर्मिती आहे म्हणजेच तुमचं जे काही प्रोडक्ट आहे, मग तो YouTubeचा एखादा व्हिडिओ असू शकतो, तुमच्या क्लासची एखादी जाहिरात असू शकते, काहीही जे काही तुमची निर्मिती आहे ती व्यवस्थितपणे योग्य रंगसंगतीने सर्वांच्या समोर येणं खूप गरजेचं आहे. साधा एक मेसेज जरी तुम्ही करून समोरच्याला तुमच्या प्रोडक्टबद्दल माहिती देताय तरी देखील तिथे योग्य ठिकाणी पूर्णविराम असणं, स्वल्पविराम असणं, दोन वाक्यांमध्ये डिस्टन्स असणं, व्यवस्थित इमोजीसचा वापर करणं किंवा जर पोस्टर असेल तर त्याच्यावरती व्यवस्थितपणा असणं खूप जास्त गरजेचं आहे. तुम्ही स्वतः देखील किती प्रेझेंटेबल आहात आणि तुम्ही तुमच्या व्यवसायाची जाहिरात, तुमच्या प्रोडक्टची जाहिरात किती प्रेझेंटेबल करताय हे खूप जास्त गरजेचं आहे. त्याच्यावरती काम करणं खूप गरजेचं आहे. काम करणं म्हणजे फक्त वरती काम करायचंय का, तर नाही, आपल्या स्वतःवरती आतमध्ये काम करणं देखील गरजेचं आहे आणि त्याचबरोबर बाहेर तुम्ही काय प्रेझेंट करताय यावर देखील काम करणं गरजेचं आहे. जर आपण स्वतः प्रेझेंटेबल असू प्लस आपला ऑरा छान असेल, आपले वाइब्स छान असतील, आपला माइंडसेट छान असेल, आपल्या चेहऱ्यावरती तेज असेल, डोळ्यांमध्ये तेज असेल, तर शंभर टक्के आपलं जे मत आहे किंवा आपली जी निर्मिती आहे ती समोरच्यापर्यंत योग्य पद्धतीने पोहोचणार आहे. सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची गोष्ट जी अजिबात विसरायची नाहीये ती म्हणजे तुम्ही जे काही निर्माण करताय, तुम्ही जे काही काम करताय त्याच्यामध्ये प्रचंड कृतज्ञता आणि प्रचंड प्रेम ओतून तुम्हाला ती गोष्ट करायची आहे आणि मग ती सर्वांच्या समोर आणायची आहे. तुम्ही जितके इमोशनली पॉझिटिव्हली तुमच्या प्रोडक्टसोबत कनेक्टेड असाल, तुम्ही जितकं प्रामाणिकपणे खूप छान हळुवारपणे प्रोडक्ट बनवणार आहात, त्याच्यामध्ये पूर्ण तुमच्या भावना ओतणार आहात, छान व्हायब्रेशन्स त्याला देणार आहात, तितकं ते समोरच्याला रिलेट होणार आहे आणि तितकं ते समोरच्या व्यक्तीच्या मनापर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे ही गोष्ट अजिबात विसरायची नाहीये की तुम्ही जे काही बनवताय त्याच्याबद्दल प्रचंड कृतज्ञ राहायचं आहे. तुमच्यामध्ये ती कॅपॅबिलिटी आहे की तुम्ही हे प्रोडक्ट बनवू शकताय, तुम्ही तुमच्या हाताने जी निर्मिती करताय ती करण्यासाठी तुम्ही कॅपॅबल आहात आणि समोरचा व्यक्ती तो खूप उत्साहाने आणि आनंदाने तुमच्याकडून घेतोय, तुमच्याकडे बघतोय, त्याबद्दल देखील तुम्ही कृतज्ञ आहात. ही भावना सतत तुमच्या मनामध्ये असणं खूप गरजेचं आहे. जितकं जास्त तुम्ही ग्रॅटिट्यूड तुमच्या मनामध्ये निर्माण कराल आणि अगदी प्रामाणिकपणे, आर्टिफिशियली मी ग्रेटफुल आहे, मी कृतज्ञ आहे असं नाही, जितकं तुम्ही मनापासून ही भावना एन्जॉय करणार, अनुभवणार आहात स्वतः, त्या वेळेला तुमची प्रगती कोणीही रोखू शकणार नाहीये. त्याचबरोबर दर आठवड्याला, दर महिन्याला तुमचं प्लॅनिंग काय असणार आहे याची सुद्धा चर्चा जर तुमचा कोणी पार्टनर असेल तर त्याच्यासोबत करणं, तुमच्या टीमसोबत करणं आणि जर कोणी नसेल, तुम्ही एकटे काम करत असाल तर त्याची लिस्ट काढणं, त्याची चर्चा तुम्ही स्वतःसोबत करणं, प्लॅनिंग करणं अत्यंत गरजेचं आहे. ओके, तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप धन्यवाद, खूप कृतज्ञता. पुन्हा भेटेन अशाच एका नवीन छान विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.